मामाशी गप्पा मार बर का. हा, मामाला म्हणावं लवकर मामी आण.
फ्लिपकार्टचं होतं ना हे?
हा, फ्लिपकार्ट होता. एकोणावीस होतं, पण लेट झालं ते.
बाळाच्या पप्पांनी काय आणलं बाळासाठी?
त्याची गादी पण लय भारी तयार होती.
हम्म.
गादी आहे.
गादी नाही येते.
टोपडं आहे टोपडं. बघ किती स्पंजी स्पंजी मस्त आहे. त्याच्यात बाळाला घ्यायचं आणि उचलायचं.
हा का?
हम्म, आपण नाही का गोशी घेतो ना, पिल्लं घेतो ना आपण बेबीच्या खाली.
हम्म.
हा बघ.
हम्म, छान आहे हो.
हम्म, याच्यात बाळाला घ्यायचं असं.
ए बया, लय भारी.
हात लाव किती भारी
छान आहे ना? ही खूप जाड आलंय.
खूप जाड आहे, खूप जाड आहे, खूप भारी क्वालिटी आली.
क्वालिटी खूप मस्त आहे. अशी क्वालिटी सिन्नरला नसती भेटली.
नाही, इथलं क्वालिटी नाही, ऑनलाईन मागवलं,
कुठून मागवलं?
फ्लिपकार्टवरनं.
फ्लिपकार्टवर मागवलं.
कितीला?
आणि ना म्हणजे तर आपण असं पण झोपू शकतो डायरेक्ट याच्यामध्ये रात्रभर नाही का,
हा, मग याच्यात काहीतरी मस्त छान असं.
डायरेक्ट असं आणि वरून म्हणजे असं पांघरून पण असं टाकू शकतो.
असं झोप फोन बंद कर, आवाज बंद कर. असं आपण रात्रभर ठेवू शकतो, जेणेकरून ते साईडने नाही जाणार नाही का, असं राईट लेफ्टला असं
हा हा.
हम्म
टर्न नाही होणार.
हम्म.
डोकं पण त्याच्यामध्ये प्रॉपर राहील.
डोकं पण असं व्यवस्थित सेफ राहील त्याचं.
छान आहे का? मस्त आहे.
हं? आणि याच्याशी चौकोनी गादी पण तयार होती मम्मी ह्याच्या याने खोलल्यावर.
हॅलो,
हम्म, गादी पण तयार होते.
पाच मिनिट
तुला माहिती मम्मी, सिलेक्शन मध्ये पण असं आहे, पण खूप हलकं आहे,
हे असं
हम्म,
चपटवालं आहे.
छान आहे, मस्त आहे,
हे किती मस्त आहे ना, गुबगुबीत.
जसं
हम्म.
छान आहे, मस्त आहे.
आपण ती व्हिडिओ बनवून टाकू, हॉस्पिटलमध्ये जाऊ.
हा ना.
बरेच दिवस झाले, अर्धा दिवस झाले लाडू मसाले करणं बंदच होतं. पूजाची डिलिव्हरी झाली, त्यानंतर पाहुणे वगैरे घरी यायला लागले, तर मी पण त्या कामामध्ये बिझी होती. आता कुठे थोडंसं निवांत झालो आम्ही, तर पुन्हा आपल्या लाडूच्या ऑर्डर चालू केलेल्या आहे. कारण आता थंडीचे दिवस चालू आहे, तर बरेच जण ऑर्डर करतात लाडू. आपल्याकडे सर्व प्रकारचे मेथीचे, डिंकाचे, ड्रायफ्रूटचे लाडू मिळतात थंडीचे. त्यामुळे तुम्हाला आहे ना काल व्हिडिओ आला नाही, कारण दिवसभर लाडूच्या ऑर्डर वगैरे बघत होतो. बऱ्याच ताईंनी ना दिवाळी आधीच ऑर्डर दिलेल्या आहे लाडूच्या, पण मी त्यांना बोलली होती की दिवाळीनंतर भाऊबीज झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या ऑर्डर येतील, तर त्या पण हो बोलल्या. कारण बरेच जण माझे व्हिडिओ बघतात तर समजून पण घेतात मला. आणि काही जण होते तर काहींना पैसे पण रिटर्न केले आम्ही, कारण वेळच नव्हता आमच्याकडे लाडू बनवायला. मसाले पण बनवायचे, मसालेही संपत आलेले आहे. तर चला आता आपले बाराही महिने लाडू मसाले चालणारच आहे आणि कोणाला दिवाळी फराळ पाहिजे असेल तर तोही आपल्याकडे पुन्हा मिळेल.
शंकरपाळी किंवा मग बेसन लाडू, रवा लाडू, चिवडा ते पण आपल्याकडे चालूच आहे बाराही महिने. तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की ऑर्डर करा. तर इथं मी आता सर्व लाडू तयार केलेले होते, सील करायचे बाकी होते. तर म्हटलं चला बसल्या बसल्या मस्त पॅकिंग करू, सील करू लाडू, कारण कुरिअर सेंटर पण आजच सोमवार आहे ना, तर आजच उघडलं आहे. ते पण सुट्ट्या होत्या त्यांना, तर बंद होतं. आणि राहुलने ना बरेचसे लाडू आहे ना कुरिअर सेंटरमध्ये नेऊन पण दिले, कारण आठ वाजेच्या आतच द्यावे लागतात तिथे जाऊन. तर हे बघा मस्त शेंगदाणा लाडूही बनवले. आता शेंगदाणा लाडू थोडासा तेलकट आहे, कारण आम्ही यामध्ये तूपसुद्धा टाकतो. बरेच जण गूळ आणि शेंगदाणा मिक्सरला बारीक करून घेतात, तूप टाकतच नाही, पण आमच्या लाडूमध्ये प्रत्येकामध्ये तूप असतं. तर तिळाच्या लाडूमध्ये सुद्धा साजूक तूप टाकून आम्ही लाडू बनवतो. थंडीचे दिवस आहे तर तिळाचे आणि शेंगदाण्याचे लाडू खाणं चांगलं असतं, कारण तिळाच्या लाडूमुळे हाड वगैरे दुखणं बंद होतं. हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. चला आज आहे ना आम्ही दिवसभर लाडू बनवले. आपली लाडू ऑर्डर आहे ना थांबवलेली होती आठ दहा दिवस दिवाळी सणामुळे, पुन्हा चालू केली, कारण खूप साऱ्या ऑर्डर पेंडिंगला पडलेल्या होत्या, तर त्याही कंप्लीट करून द्यायच्या होत्या. आणि नवीन ऑर्डर पण चालूच आहे आपल्या. आता हिवाळा चालू आहे तर हिवाळ्याचे सर्व ड्रायफ्रूट लाडू, मेथी लाडू, डिंक लाडू सर्वच लाडू आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि मी स्वयंपाक बनवते, मस्त शेवग्याची शेंगाची भाजी बनवली काळ्या मसाल्याची. तर हे बघा माझा घरचाच काळा मसाला वापरून छान अशी मस्त ही भाजी बनवली. आणि इकडे भात टाकला आहे, पातेल्यामध्येच टाकला, आज कुकरमध्ये काही लावला नाही. आणि पूजाला दूध चपाती देणार आहे. रात्री मी तिला दूध चपाती, दूध भाकरी असं देते. आणि सकाळी शेवग्याची मस्त फिकी फिकी अशी खोबरं खसखस घालून मी भाजी बनवली होती तिला, शेवग्याची शेंगाची भाजी. आणि बाहेर खूप जोराचा पाऊस चालू आहे, आवाज येत असेल तुम्हाला. जवळपास गेली तीन दिवसापासून मुसळधार पाऊस होतो आणि ह्याच वेळेला होतो रात्रीचा, त्यामुळे ना थोडासा गारवा आहे. तर मी पण हे माझं नवीन स्वेटर जॅकेट <laughs> घालून घेतलं, कारण खूप थंडी आहे. आणि पायामध्ये पण सॉक्स वगैरे घातलेले आहे. चपात्या झाल्या, स्वयंपाक झाला, भात होतोय आता. आणि लवकर जेवण करून घेणार आहे, कारण आज आहे सोमवार, तर मला उपवास आहे, मिस्टरांना पण उपवास असतो, त्यामुळे भूक लागली मला पण. चला आता मी ना बाळाकडे एक चक्कर मारते, बाळा रडतंय की झोपलंय बघू. दरवाजा लावला का?
पाऊस येऊ राहिला.
हम्म
हे पॅकिंग करून ठेवले ना.
ठीक आहे ठीक आहे. बाकीचे दिले का कुरिअरला?
दिले, अजून काही करायचं?
लाडू होते, राहुलने कुरिअर सेंटरमध्ये नेऊन दिले.
कडी लावली का ग? उघड ना.
ये ना.
शुभ संध्याकाळ, गुड इव्हिनिंग.
Good evening.
आणि मामा काही नुसता भाच्याची रूम काही सोडित नाही.
हम्म.
हा पिल्लू बघ तुझ्या का कसं एक टक बघतय.
हम्म. हम्म.
हम्म.
हा
रडत आहे.
हम्म.
बाई, खूप कमेंट्स येत आहे टोपी घाल. सांग सर्व ताईंना टोपी घालते, पण शूटच्या वेळेसच टोपी काढती. घाल घाल,
हे बघ ना.
छान वाटतं टोपी घातल्यावर पूजाचे कान.
अगं उलट मला आवडतं. मी कंटिन्यू स्वेटर आणि टोपीमध्ये राहते.
हा?
थोडंसं गरम झालं का मग काढते.
नको, नाही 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 नाही, काढायचं नाही.
हम्म. खूप सारं ताई बोलता की कान बांध, कानात कापूस घाल, पण मग पूजा आहे ना अशा प्रकारे मस्त कॅप घालत असते.
हम्म.
लहान बाळासारखी दिसतीये, लहान बाळासारखी दिसतीये.
छान दिसते ना? पण तू टोपी एकदम लहान पोराची आणली.
आणि तू स्वेटर वगैरे काढलं का बरं?
गरम झालं होतं मला, मी कधीच घालून बसली. की दार कधीच बंद आहे त्यामुळे ना, आणि इथं फॅन वगैरे नाही तर खूप असं गरम होतं.
गरम होतं ह्या रूममध्ये. नवीन रूम आहे पण तरी पण खूप गरम होतं.
हम्म.
जास्त काही थंडी नाही, गारवा नाही आहे. अगं बया, आले माझे सोना, किती छान बघतय मामाला. मामाशी गप्पा मार बर का. हा मामाला म्हणावं लवकर मामी आण. मम्मीला खूप, आजीला खूप काम काम, आजीला खूप काम आहे.
ते माझ्याकडे नाही पाहते का ते? नाही, माझ्याकडेच पाहते.
तुझ्याकच बघतय बघ, एकटक बघतय.
हम्म. <laughs> काय रे?
काय करतो रे मामा तुला? हा पिल्लू, काय आले पिल्ला? हा हे शांत बसलो भो माझे सोनं बाळ, हे शांत शांत आहे, खूप गुणाचे आहे, अजिबात त्रास देत नाही आम्हाला. फक्त भूक लागल्यावर ललत, शू शू केल्यावर ललत. त्याला ना अजिबात ओलं सहन होत नाही. सू केली का लगेच मस्त रडायला सुरुवात करतो, ठणान बोंब्या मारतो, ठणान बोंबा मारतो. पिल्लू, आ पिल्ला, मामाच्या मांडीवर बसला बाळा तू. खेळा बघ का, मस्त मस्त खेळा. मामा सारखंच नाक आहे भो, हे मामा सारखं नाक आहे, सेम सेम नाक आहे मामा सारखं.
रडायला ते.
अगं बया, अगं बया, नाही नाही, नाकाला हात नको लावू का. हम्म.
अरे काय रे? हा?
अरे अरे,
झालं त्याचं खेळून आता मामाच्या मांडीवर रडायला लागलं.
खेळून झालं तुझं?
बघा बघा किती कडक आवाज आहे रडायचा आपल्या बाळाचा.
ओ बाळा, ओ बाळा, भूक लागली तुला? भूक लागली का झोप लागली?
हा
काय काय?
तुझ्या का आल्यावर पाहिलं लगेच राहिलं.
हा
पाहिलं ना किती शान आहे, भामटे भामट.
छान आहे, छान. भामटे भामट.
हम्म?
ओ बाळा, ओ नाही नाही, तू नाही, तू नाही, तू नाही, आजी भामटी आहे. <laughs> लगेच हसत.
<laughs>
काय रे, लगेच हसत.
हम्म.
आम्ही ना बाळाला जास्त काही उभं करत नाही.
हो हो हो
खूप साऱ्या ताईंच्या कमेंट्स आल्या, बाळाला उभं करू नका. पण आम्ही आम्हाला आहे ना डॉक्टरने सांगितलं की बाळाला दूध पाजल्यानंतर एक दोन मिनटं फक्त असं खांद्यावर ठेवायचं आहे इकडून इकडून, म्हणजे तो ढेकर देतो आणि पचन होतं व्यवस्थित, नाहीतर मग तो आहे ना लगेच उलटी करतो.
हम्म.
म्हणून म्हटलं चला आज सांगूनच देऊ. खूप साऱ्या ताईंच्या कमेंट्स आल्या पूजाला बाळाला उभं धरताना बघितलं ना त्यामुळे. आणि पूजा व्यवस्थित बाळाला हँडल करते, तिला काही सांगायची शिकवायची गरज नाही, ती छान बाळ सांभाळते, माझ्यापेक्षाही भारी सांभाळते. <laughs> डॉक्टर आहे ना, त्यामुळे तिला सर्व काही नियम माहिती आहे आणि तसंही गर्भसंस्काराचं पुस्तक वगैरे तिने वाचलेलं आहे, त्यामुळे
हो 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 हो.
इंजिन कसं सुरू होतं त्याचं?
सर्व काही व्यवस्थित करते ती.
काय झालं?
अ? रडायचं इंजिन कसं सुरू होतं त्याचं?
हो एकदम जोरात. का रे, फक्त सू केली पाहिजे.
आई श्वास घेतोय.
सू केली का लगेच इंजिन सुरू होऊन जातं रडायला.
लाईट गेली ना आमच्याकडे, आत्ता लाईट गेली, साडेनऊ वाजले. पावसामुळे लाईट जाते आणि चार्जिंगचा लाईट लावलेला आहे इकडे एक बल्ब आणि किचनमध्ये एक बल्ब लावलेला आहे. आणि मी ना हळदीचं दूध उकळवते, थोडंसं त्यामध्ये आलं टाकलं इथं. मला आहे ना हळदीचं दूध खूप आवडतं प्यायला, त्यामध्ये एकदम छोटंसं आल्याचं तुकडा किसून टाकला आणि थोडासा गुळ पण टाकला मी त्यामध्ये.
त्या टायमाला भरेल होतं.
आणि ते अजून एक भरलं होतं का आपण? एक शेंगदाणा एक तुरंत तिळ एक
शेंगदाणे भरले होते, ते तिळाचं नाही माहिती मला.
तेव्हा तीळ नव्हतं भरले तुम्ही?
नाही.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. सकाळचे साडे अकरा वाजत आलेले. घरातली साफसफाई, कामं, स्वयंपाक सर्व काही आटोपला आहे. माझी आंघोळ वगैरे सकाळीच झाली आणि बाळाची आणि पूजाची आत्ता झाली. आता बाळाला तर आंघोळ घालून झोपवलं आहे मी. बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आल्या होत्या की बाळाला आंघोळ कोण घालतं, बाळाची मालिश कोण करतं, तर मीच करते. मला लहान मुलांना आंघोळ घालता येते. आई पण कधी कधी येते, ती पण बाळाला आंघोळ घालते, पण आईला आता वयामानाने एवढं जमत नाही, त्यामुळे मग मीच आंघोळ घालते बाळाला पायावरती. आणि बाळ छोटं आहे तोपर्यंत पायावरतीच आंघोळ घालावी लागते. नंतर मग बाळ थोडंसं मोठं झालं नंतर मग बाथटबमध्ये त्याला बसून आंघोळ घालू आम्ही, तेव्हा तुम्हाला दाखवू. आणि पूजाची मालिश करायला एक ताई येत असतात, त्या करून देतात पूजाची मालिश, कारण तिचे हाड वगैरे दुखतात ना म्हणून. तर ती पण आराम करते, झोपली आहे, दोघंही झोपलेले. आणि बाळाला आम्ही झोळीतच टाकलेलं आहे, पलंगाला झोळी बांधली. तर हे बघा छानपैकी मस्त झोपलेले. आणि पूजा पण झोपली.
छोटं आहे ना बाळ, तोपर्यंत म्हटलं थोड्या दिवस झोळीमध्येच टाकू आपण. आता मला आहे ना त्याला पाळणा बघायला जायचं आहे, तर मी ना मार्केटमध्ये जाऊन मग पाळणा वगैरे बघते आणि थोडी शॉपिंग पण करायची बाळासाठी, काही कपडे वगैरे पण अजून आणायचे आहे, लंगोट दुपट्टे वगैरे, कारण थंडी आहे ना तर बऱ्याच वेळेस ते सू करतं, हिवाळ्यामध्ये खूप सू सू करतं मुलं, तर कपडे खूप लागतात, खूप ओले होतात कपडे. त्यामुळे म्हटलं थोड्या वेळाने आपण शॉपिंगला जाऊ आणि सर्व काही आणू. आणि पूजाला मालिश करण्यासाठी तेल वगैरे सर्वच आणायचं आहे. तर म्हटलं चला थोडंसं बोलू. सर्वच ताईंनी विचारलं होतं की बाळाचे बाळ ते कोण धुतं, तर मीच धुते, कारण आमच्याकडे ना असं कोणी मिळत नाही बाळाते वगैरे धुवायला, तर मीच करते सर्व काही दोघांचं. आमचे ना लाडू करण्याचं कामही चालू आहे, दोन ताई आलेल्या आहे, लाडूचा ऑर्डर पण चालू झालेला आहे आपल्या. आणि मिक्सरचा वगैरे आवाज एवढा काही येत नाही या रूममध्ये, थोडासा बाजूला आहे, थोडासा आवाज येतो फक्त. स्वयंपाक पण झालेला आहे, आता पूजाला आहे ना थोडंसं जेवायला वगैरे देते आणि त्यानंतर मग दिवसभरचे कामं तर आपली चालूच असतात, ती करते. आणि व्हिडिओ पण आजचा इथे संपवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला छोटा आहे पण आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसं लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.